नमस्कार, aaroh garbhsanskar या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा बाळामध्ये निष्ठा हा गुण रुजवण्यासाठी आपण करतोय. गर्भसंवाद म्हणजे आई आणि बाळामधला प्रेमळ संवाद, जो गर्भधारणेच्या काळात मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक बळ देतो. लॉयल्टी म्हणजे निष्ठा, एक पवित्र गुण जो बाळाच्या चारित्र्यात खोलवर रुजण्यासाठी आईने गर्भसंवादात स्पष्ट करायलाच पाहिजे. आजचा हा गर्भसंवाद त्यावरच आधारित आहे. चला तर मग सुरू करूया. एका शांत जागी बसून घ्या. बसणे शक्य नसल्यास तुम्ही झोपून सुद्धा हा गर्भसंवाद करू शकता. आपले हात बाळावर ठेवा. डोळे हळूवार बंद करा. बाळा, अजून तू माझ्या पोटात आहेस, पण तुझ्या मनाचा आणि तुझ्या विचारांचा पाया आत्ताच बनणार आहे. मी तुला एक सुंदर गुण देऊ इच्छिते, तो म्हणजे निष्ठा. निष्ठा म्हणजे विश्वास ठेवणे, साथ न सोडणे आणि आपल्या कर्तव्याशी, आपल्या जवळच्या माणसांशी प्रामाणिक राहणे. तू जेव्हा मोठा होशील तेव्हा तुझ्या मित्रांशी, तुझ्या कुटुंबाशी, तुझ्या देशाशी आणि स्वतःच्या मूल्यांशी निष्ठावान राहशील, ही माझी इच्छा आहे. जिथे निष्ठा असते तिथे विश्वास निर्माण होतो आणि जिथे विश्वास असतो तिथे प्रेम आणि समाधान असतं. तुझं हृदय सदा शुद्ध राहो आणि तुझी निष्ठा अढळ राहो. तू एक असा व्यक्ती हो जो शब्द पाळतो, जो वचन देतो ते निभावतो. बाळा, तू मोठा होऊन ज्या नात्यात येशील त्या नात्यांमध्ये तू विश्वासाचा आधार होशील. बाळा, तू निष्ठेचा आदर्श बनशील असा मी तुला आशीर्वाद देते. हा संवाद दररोज एक वेळा शांत मनाने ऐकावा. शक्य असल्यास हा संवाद करताना पोटावर हात ठेवा. त्यामुळे बाळाच्या मनात हे गुण संस्कारासारखे रुजले जातात.
अशाच नवीन व्हिडिओसाठी aaroh garbhsanskar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.